नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? परंतु आजचा हा जो व्हिडिओ आहे तो मित्रांसाठी नाही, माझ्या विद्यार्थ्यांसाठी नाही, त्या विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी आहे. पालकांनो सावध व्हा. आता फर्स्ट टर्म येते, सहामाही येते, 6वी ते 10वी, 11वी 12वी यांच्यासाठी पण हा व्हिडिओ आहे. पण तुम्हाला सांगतो, सावधान व्हायची गरज काय? बघा, प्रत्येक आईवडील, ज्या आईवडिलांनी मुलांना जन्म दिला आहे, आपल्या मुलामुलींना जन्म दिला, त्यांना जोपर्यंत ते जिवंत आहे तोपर्यंत सांभाळणार, यात काही शंका नाही, यात काही शंका नाही. मग अशी कोणती परिस्थिती आहे का तुम्ही तुमच्या लाईफमध्ये इतके व्यस्त आहात, तुम्ही कमवण्याच्या मागे इतके लागलात की त्यातनं तुमचे स्वप्न तर आता पूर्ण होणार नाही, कारण तुम्ही ऑलरेडी तुमचे स्वप्न हरवून बसलेले. आता नेक्स्ट जनरेशन, नवीन पिढी जी आहे त्यांच्यासाठी करतायत, पण ती नवीन पिढी ज्यांच्यासाठी पिढी जर वाया जाऊ राहिली, बिघडू राहिली तर काय उपयोग? काय तुम्ही कष्ट कशाला करताय, कमाई कशाला करताय? जर ती पिढीच बिघडली, ती पिढी तुमची किंमतही करत नाही. जोपर्यंत तुम्ही त्यांना पैसा देताय तोपर्यंत तुमची किंमत करते, नंतर तुम्हाला विचारत पण नाही. आणि तुम्ही आहात की नाही आहात त्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. फक्त तुम्ही ज्या दिवसापर्यंत पैसे देणार तोपर्यंत तुम्ही आहात त्याच्यासाठी. ज्या दिवशी तुम्ही पैसे देणं बंद करणार तो त्यावेळेस ते तुम्ही असून नसल्यासारखे असेल त्याच्यासाठी. मग का करत आहात? मी म्हणतोय सर्वच नाही, बघा 100पैकी 50 मुलं चांगले आहेत. 50 मुलांचं काय, स्नॅपचॅट, इन्स्टा, फेसबुक, ट्विटर, काय काय असेल, अजून काय असेल काय माहीत. मी साधारण व्यक्ती, मला माहीत नाही इतकं सारं सोशल मीडियावर चाललं आहे, गेम, PUBG, काय काय खेळत आहे मुलं. मुलांचे वळणं बिघडलेत, मुलांना त्या मोबाईलशिवाय काही दिसून नाही राहिलं. अक्षरशः इतकी वाईट परिस्थिती, इतकी भयंकर परिस्थिती झालेली की 8वीच्या मुलाला मराठी इंग्लिश वाचता येत नाही. 9वीला गेल्यानंतर त्याच्या पॅरेंट्सला कळतं, अरे मराठी इंग्लिश मुलाला येत नाही, आता तर काय करणार, 10वीची बोर्ड एक्झाम आलेली. काही तर मुलं अशी वाट बघताय बोर्ड एक्झाम कॅन्सल हो, एकदम मजा येईल, मस्त एन्जॉय करेल. पण हे सिरियसनेस तुम्हाला आहे का, का बोर्ड एक्झाम कॅन्सल झाल्यानंतर पुढे काय होईल, मेरिट काय कशाच्या बेसवर निघेल, पुढे जॉब कशाच्या बेसवर भेटेल, कोणत्या बेसवर, पर्सेंटेज कोणाला किती असेल, म्हणजे स्कूलमध्ये जर एक्झाम झाली तर ते पर्सेंटेजला किंमतच नाही, कारण ते स्कूल अंडर स्कूल असल्यामुळे ते तिथे कोणाला माहीत कोणता मुलगा हुशार आहे, कोणता मुलगा टॅलेंट आहे. त्यामुळे ते एन्जॉय करताय. पण हे लक्षात ठेवा, परीक्षा एक्झाम ही गोष्ट लाईफमध्ये असली पाहिजे, कारण देवाने सुद्धा परीक्षा घेतलेली आहे. आपण सहज सहज बोलून जातो का देव माझी परीक्षा घेऊन राहिला आहे. का बोलतो? कारण ज्यावेळेस आपल्याला वाटतं की आपण कुठेतरी कमी पडतोय, आपण स्ट्रगल करतो, मेहनत करतो, त्यानंतरही देव मला जर सक्सेस बनवत नाही, यश देत नाही, याचा अर्थ देव माझी परीक्षा घेतोय. मग जे देव जर तुमच्या जीवनाची परीक्षा घेतोय, कारण तिथून पुढं तुम्ही परीक्षा पास झाल्यानंतर देवाच्या अँगलने, तर तुम्ही पुढचं लाईफ छान होईल असं तुम्हाला विश्वास आहे त्या देवावर की मी परीक्षेत पास झालो तर देव जो परीक्षा घेतोय माझी, त्या परीक्षेत पास झालो तर पुढचं आयुष्य माझं एकदम छान जाईल. जर तुम्हाला असं वाटतं तर त्या मुलांना परीक्षेचा हेट का, परीक्षेचा तिरस्कार का? कारण त्यांचं पितळ उघडं पडतं म्हणून. त्यांची आपण शब्द नाही वापरू शकत लायकी, पण मी बोलतो, थोडा शब्द जास्त वाटतो पण त्याबद्दल माफ पण करा. पण त्यांची लायकी हैसियत आहे का त्या लेवलपर्यंत, त्या पर्सेंटेजपर्यंत जायची? कशासाठी वाढवतोय आपण, कशासाठी त्याला सांभाळतोय आपण? आपल्या घराचं नाव रोशन करण्यासाठी का आपल्या घराचं नाव डुबवण्यासाठी? हल्ली लहान लहान मुलं, लेकरं ज्या वयात त्यांनी खेळायला पाहिजे, ग्राउंडवर जायला पाहिजे, शारीरिक खेळ खेळायला पाहिजे, अक्षरशः त्या मुलांना मोबाईलचं व्यसन, टीव्हीचं व्यसन लागलेलं आहे. परीक्षा, अभ्यास हे नकोच म्हणताय. एक तर काय झालं, निसर्गाची किमया, निसर्गाने पहिलाच निसर्ग कोपलेला आहे. निसर्ग सीझनच बिघडून राहिला, ऋतूच बदलू राहिला आहे. कोणता ऋतू कधी सुरू होतो तेच कळत नाही. त्यात जर आपली अशी संतान असेल तर काय करणार, कसं करणार, पुढचं आयुष्य कसं निघणार? आपलं तर निम्मं गेलं आहे, पण आपल्या पुढच्या पिढीने जर काही कमवलं नाही तर कसं होणार? चला, आपण अजून 20, 30, 40 वर्षांनी जाणारच आहोत. त्यानंतर जी यांची लाईफ कशी असेल, यांच्या पुढच्या जनरेशन लाईफ कशी असेल, आपण विचार करायला पाहिजे ना. मी म्हणाल जाऊ द्या ना, आत्ता आपली लाईफ जाते तेव्हा बघू, पोराचं जेवढं शक्य तेवढं करू, पुढचं पुढचं बघून घेतील. शेवटी नाव तुमचं आहे ना, तुम्ही आलात, तुमच्या मागे नाव कोणाचं, तुमच्या आजोबा पंजोबांचं, तर त्यांच्या पुढच्या पुढच्या जनरेशनसाठी नाव तुमचंच लागेल ना. त्यांनी काही चुकीचं केलं तरी तुमचं नाव बदनाम होईल, त्यांनी काही चांगलं केलं तरी तुमचंच नाव चांगलं होईल. म्हणजे याच्यासाठी काही उपाय आहे का असं तुम्हाला वाटतच आहे ना? का नाही उपाय? काही जो तुमचा जीवनातला डेली रुटीनमधला जो काळ आहे त्यामध्ये तुम्ही एक तास तर काढू शकता त्या पोरांसाठी, ज्या पोरांना तुमची आधाराची गरज आहे. निव्वळ शाळेत टाकले म्हणजे मुलगा हुशार होत नसतो, निव्वळ ट्युशन लागला म्हणजे, ट्युशन लावलं म्हणजे मुलगा हुशार होत नसतो. तर त्याच्यासाठी तुम्हाला पर्सनल लक्ष देणं गरजेचं आहे. बघा, एक माझं एकदम साधारण तत्व आहे, टीचर, पॅरेंट्स आणि स्टुडंट या तिघांचं जर कॉम्बिनेशन स्ट्रॉंग असेल ना, या तिघांचं कम्युनिकेशन स्ट्रॉंग असेल ना, मी गॅरंटी देऊन सांगतो ह्या कंडिशनमध्ये कोणताही स्टुडंट वाया जाणार नाही, कोणताही स्टुडंट आपलं गोल अचीव केल्याशिवाय थांबणार नाही आणि घरच्यांना, स्वतःला आणि टीचरांना फसवणार नाही. हे मिसकम्युनिकेशन असल्यामुळे या सर्व गोष्टी उद्भवत आहेत. टीचरमध्ये पॅरेंट्समध्ये मिसकम्युनिकेशन नाही, कारण स्टुडंट पण पॅरेंट्सचे मेसेज टीचरपर्यंत पोचवत नाही, टीचरचे मेसेज पॅरेंट्सपर्यंत पोचवत नाही. पॅरेंट्सला वेळच नाही शाळेत, स्कूलमध्ये किंवा आपल्या क्लासमध्ये यायला, त्यामुळे काय बिंदास राहतो.
तो स्टुडंट घाबरत नाही कोणाला, उडाउडीचे उत्तर देतो. नंतर ज्यावेळेस वेळ निघून जाते त्यावेळेस भानावर येतात पॅरेंट्स, त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते. आयुष्यामध्ये संधी एकदाच असते. तुम्ही एकदा दहावी दिल्यानंतर वयाच्या 25-30व्या वर्षी दहावी देऊन तुमच्या त्या दहावी, त्यामुळे वेळेवर दहावी द्या. फर्स्ट अटेम्प्ट ते म्हणतो, first chance is last chance. पहिला चान्स आहे तोच लास्ट म्हणून करा. जीवनात सक्सेस व्हायचं असेल, मोठ्या पोस्टवर जायचं असेल आणि आपल्या मुलाचं, आपल्या लेकराचं जर भवितव्य तुम्हाला चांगलं घडवायचं असेल, तुम्हाला एकच पर्याय पालकांनो, थोडा वेळ काढा. जिथं अति होतोय, मुलगा चुकतोय, तिथं त्याची चूक दाखवून द्या. आज चुकतोय, आज दाखवल्यामुळे कदाचित तो सुधरेल, पण एका पर्टिक्युलर स्टेजला गेल्यानंतर सुधारण्याची अपेक्षा सोडून द्या. एक तर तो सरळच धमकी देतो, मी निघून जाईल, घर सोडून जाईल. आणि हीच पॅरेंटच्या या मनातली धास्ती पॅरेंट्सला कमजोर बनवते आणि मुलाच्या वाईट वळणाला स्ट्रॉंग बनवते. आयुष्यात सर्व मिळवल, सर्व मिळवता येईल, पण शिक्षणाची जी वेळ आहे ती परत मिळवता येणार नाही. इज्जत आहे ती विकत घेता येणार नाही. हे तुम्हालाच करावं लागेल, हे तुम्हालाच मिळवावं लागेल. आणि हे तुमच्या ह्या ज्या रुटीनमधला वेळ काढून तुम्हाला तुमच्या पाल्यांसाठी वेळ काढावा लागेल. उद्या पाणी, म्हणजे हिंदीमध्ये पानी सर से ऊपर जाए, उससे पहले अगर कुछ करे तो उससे मार्ग मिलना आसान हो जाता है. पर लेकिन जैसे पानी सर के ऊपर जाता है, उसके बाद आप कितना भी कोशिश कर ले, कितनी भी कोशिश कर ले, फिर भी उसका फ़ायदा नहीं होता. तो एक चीज़ ध्यान में रखो, अगर आपको आपके बच्चे की लाइफ अच्छी करनी है तो अभी अभी, यानी कल की जगह अभी बोल रहा हूँ मैं, अभी शुरू हो जाओ. मुश्किल है, नामुमकिन नहीं. लक्षात ठेवा, सावध नाही झालेत तर उद्या लोकांपासून सावध राहायची वेळ येईल. कारण जिकडे तिकडे आपली ज्यावेळेस नामुष्की होईल आपल्या लेकरामुळे, आपल्या बाळामुळे, ते बिचारं नाही, त्याची चूक नाही तसं पाहिलं तर, त्याला ते अवेअरनेसच क्रिएट नाही झालेलं, त्याला काय करायचं त्याच्या आयुष्यात ते कळलंच नाही. हल्ली आज अशी कंडिशन आहे, BA BCom झाल्यानंतरही काय करायचं हे माहीत नाही. 12वी झाल्यानंतर एखाद्याला विचारलं काय व्हायचं आहे बाळा तुला, बघू आता पुढे. अरे पुढे कधी? जर 18 वर्षाच्या झाल्यानंतर तुला जर समज नाही, ज्या 18 वर्ष पूर्ण झाल्यावर मतदानाचा अधिकार भेटतो, कारण सरकारला वाटतं हा पूर्णपणे याचा मेंदू विकसित झाला आहे, त्याला माहीतच नाही मला काय व्हायचं आहे, मग कसं तो सक्सेस होईल? तुमचं काम आहे, तुम्हाला गायडन्स तुमचं करणं काम आहे. माझ्या मुलाला काय व्हायचं, त्याला फोर्स नका करू, पण ॲटलिस्ट त्याची इच्छा, त्याची आवड विचारा, त्याला ती आवड तयार करून द्या. त्याची जी आवडीची जी फील्ड आहे त्याच्यामध्ये त्याला गाईड करा, त्याला मार्गदर्शन करा, टीचरांचं सरांचा सल्ला घ्या.
त्याला त्या लाईनीवर लावा. प्रत्येकजण IAS होईल असं नाही, प्रत्येकजण IPS होईल असं नाही, प्रत्येकजण IIT engineer होईल आणि प्रत्येकजण AIIMS MBBS होईल असं नाही. प्रत्येकाची चॉईस वेगळी आहे, प्रत्येकाची आवड निवड वेगळी, प्रत्येकाचा IQ वेगळा आहे. पण ह्याच्या सोशल मीडियाच्या फंद्यात पडला आहे तो मुलगा, तुमचा पाल्य, त्याला त्यातनं काढा. काढताना तुम्ही फोर्स करू शकत नाही, कारण फोर्स केल्यामुळे त्याला अचानक एखादा झटका बसल्यासारखं जर वागले तुम्ही तर त्यामध्ये तो कुठेतरी कोलमडेल किंवा मन त्याचं तुटेल, मन दुखेल, त्यातनं तुमच्यात दुरावा तयार होईल. दुरावा तयार न करता त्याला सांभाळायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यासाठी पर्याय एक, प्रेमानं बोलायचं म्हणजे खूपच लाडानं बोलायचं असं नाही, त्याला परिस्थितीत जाणीव करून द्यायची. बाबा रे मी करतोय पळतोय म्हणजे याचा अर्थ मला आयता पगार खूप चांगला पगार भेटत नाही, तर माझ्या ह्या 15,000त, सपोज 15,000 पगार असेल, या 15,000त मला घराचा हप्ता किंवा घराचा भाडं, लाईट बिल, किराणा याच्यात 12-13 हजार रुपये लागून जातात. 2-3 हजार रुपये शिल्लक राहतात. पेट्रोल पाणी याच्या त्याच्या मंथ एंडला 8 दिवस मला असं एकदम साधं राहावं लागतं. मंथ एंडला मला एकदम साधं राहावं लागतं, 1 रुपयाचा विचार करायला लागतो. पण तुझ्यासाठी मी कधी कमी पडलो नाही, पण मी थकलोय रे बाबा, आता किती दिवस करू, किती करू, जेव्हापासून बघतो तेव्हापासून स्ट्रगल आहे, काय करायचं समजत नाही मला. माझी अपेक्षा तू ये, तू मला जगव, तू मला आयुष्य आराम दे असं नाही अपेक्षा, फक्त माझं एवढंच मत आहे का माझ्या आयुष्यामध्ये जे स्ट्रगल आलं तुझ्या आयुष्यामध्ये न येण्यासाठी, तुझं आयुष्य सुंदर होण्यासाठी तू आता शिक, तुझ्या आयुष्याला एक नवीन चालना दे, नवीन वळण आण, जेणेकरून मला जाता जाता ॲटलिस्ट मला म्हणता येईल का चला मी स्ट्रगल केलं आयुष्यभर, पण माझ्या मुलाचं, माझ्या पाल्याचं आयुष्य मात्र सुखरूप झालं. ही अशी त्याला जाणीव करून द्या, ज्यामध्ये थोडा रूडनेस नको आहे, कारण कदाचित तुम्ही असं बोलल्यामुळे त्याला असं वाटेल मग जन्म कशाला केला तुम्ही जर स्ट्रगल करताय. असे मुलं आहे, मला माहीत आहे, काही मुलं कोणत्या थरावर जातील सांगता येत नाही. यांच्या माइंड आहे ना, हे एकदम बदललेत, माइंड ब्रेन, विचार करण्याची क्षमता, विचार करण्याची पद्धत बदलली. त्यामुळे यांना असं बोललं तर हे म्हणतात तुम्ही जन्म कशाला दिला, जर तुम्ही स्ट्रगल करत आहात तर तुम्हाला हौस होती का आम्हाला जन्म द्यायची? अरे बाळा, त्याला सांगा जन्म देणारा मी नाही आहे, जरी माझा मुलगा म्हणून आहे, शेवटी ते सर्व परमेश्वराच्या हाती, कोण कधी येणार कोण कधी जाणार ते लिखित आहे, ते काही टाळू शकत नाही. पण आल्या जन्मी आपल्या जीवाचं, आपल्या स्वतःचं, आपल्या घरच्यांचं आणि आपल्याला जन्म देणाऱ्या आईवडिलांचं कल्याण होईल, इज्जत वाढेल असं वागणं आपलं काम आहे, त्यानुसार करायचे बाळा.
ऐश आराम मजा मौज मस्ती सर्व करशील, पण एक वेळ असते, तेवढ्याच वेळेपुरतं. नंतर तुला स्वतःच स्वतः कष्ट करून खावं लागेल ना. मी तर आयुष्यभर सोबत नाही आहे ना. मी जोपर्यंत आहे, मी जन्म दिला आहे तर मी जोपर्यंत सोबत आहे तोपर्यंत मी तुला सांभाळेल, मी तुझ्यासाठी करेल, पण मी गेल्यानंतर काय? तर तो त्यातनं उत्तर देईल, मी काय भेटलं ठिकाणी तर मग मस्त काहीतरी करून घे. उत्तर देणार पालकांनो, कारण आता हे मुलांची मानसिकता तशी झालेली, स्वकष्ट स्वतःलाच त्रास असं करून घ्यायची इच्छा नाही. त्याला ती पण जाणीव करून द्या. तू म्हणशील तेव्हा जाशील असं नाही रे बाळा, कारण ते लिखित आहे. त्यावेळेस तू एखादी गोष्ट करायला जाईल, हातपाय मोडून घरी बसशील, तुलाच वेदना होतील, तुलाच त्रास होईल. आणि तो त्रास बघून मी मेल्यानंतरही दुःखी राहील तुझ्या त्रासामुळे. तर उद्या इतका मोठा त्रास होण्यापेक्षा, मला मेल्यानंतरही त्रास होण्यापेक्षा बाळा आज थोडी स्ट्रगल कर, आज थोडा मेहनत घे, तू खुश, मी खुश, मेल्यानंतरही खुश, आत्ताही खुश, तरच मजा येईल, तरच आपल्या घराण्याचं नाव निघेल, तर खरंच जीवनाला एक नवीन वळण येईल. एक लक्षात ठेव बाळा, असं तुम्ही सांगा त्यांना पालकांनो, एक लक्षात ठेव बाळा, जन्माला येताना आपण कोणत्या घरात आलो, कोणत्या कुटुंबात आलो, कोणत्या गावात आलो, कोणत्या एरियात, कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या कोणत्या परिस्थितीमध्ये आलेलो, हे आपल्या हातात नव्हतं. हे सर्वस्वी त्या परमेश्वराच्या हातात होतं. पण मरताना जर आपण आपलं आयुष्य बदलून नाही गेलो, आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी करून नाही गेलो, तर ती आपली चूक. जन्माला येताना गरीब म्हणून जन्माला आलं ती आपली चूक नाही, पण मरताना गरीब म्हणून मरणं ही सर्वात मोठी चूक आहे. का मरावं गरीब? गरीब कोण असतो रे? पैसा सर्वस्वी असं नाही. जर तुम्हाला व्याधी येत, वेगवेगळे आजार आहेत, तोही गरीबच. गरीब म्हणजे कोणता? श्रीमंत कसा? मनाने श्रीमंत असावा. पैसा तर असायला पाहिजे, कारण पैशाशिवाय जगात काहीच घेता येत नाही तुम्हाला. पैसा तर असायला पाहिजे, पण पैशाशिवाय जगात काही घेता येत नाही याचा अर्थ तुम्ही पैसाच कमवा असं नाही, माणुसकी कमवा. आणि तो असा व्यक्ती व्हा जेणेकरून तुमच्यामुळे चार जणांचा फायदा होईल. आणि ज्या दिवशी आपण जाऊ त्या दिवशी आपलं नाव सांगितल्या सांगितल्या कुठूनही कुठेही असणारा व्यक्ती आपल्यासाठी धावून आला पाहिजे. एवढी जर क्रेडिट तयार केली तर आपल्या जीवनाचं आपलं जीवन धन्य झालं, सफल झालं आणि आपल्या जीवनाचं काहीतरी काहीतरी कल्याण झालं. आणि त्या जीवनाला खरे जीवन म्हणतात. नाही तर मराठीत म्हणे, जीवनाला आला हेल्ला, पाणी वाहून मेला. काय कामाचं? असे खूप सारे जे जगतात मारतात, सांगता येत नाही. असे जीवन जगून काय फायदा? ते जाणीव करून द्या.
लक्षात ठेवा, जंगलात सर्वात मोठा किंवा जंगलाचा राजा म्हणणारा सिंह, जंगलात गवतावर जगणारा ससा आणि हरिण हे दोन्ही प्राणी असेल, भित्रे प्राणी. सकाळी सिंह उठतो त्यावेळेस हा विचार करतो, जोपर्यंत मी पळणार, जितका मी जोरात पळणार तर मी माझं पोट भरणार, नाही तर मी उपाशी राहून मरणार. तो हरिण किंवा ससा म्हणतो, मी जितका आज वेगाने पळेल तितका मी स्वतःला वाचवेल, नाही तर आज मी शिकार झाल्याशिवाय राहू शकत नाही. म्हणजे पालकांना समजून घ्या, राजा असेल तोही पळतोय आणि जो साधा असेल तोही पळतोय. पळणे हे जीवनाचे एक सत्य आहे, ते कोणी टाळू शकत नाही. आपले कर्म आपल्याकडेच येतात, त्यामुळे मुलगा जर काही करत असेल कर्म चांगले वाईट, त्यानुसार ते त्यालाच भेटणार आहे, त्याची चिंता नसावी. पण तुम्ही आल्या जन्मी त्याचे मार्गदर्शक आहात, तर तुमचं कर्तव्य मार्गदर्शक करणं. तुम्ही पैशाच्या, कामाच्या, मेहनतीच्या इतक्या आरी जाऊ नका का त्यामध्ये तुमच्या पाल्यांकडे तुम्हाला लक्ष देता येणार नाही. पुढे जाऊन तुमच्या इतक्या साऱ्या प्रॉपर्टीला, तुमच्या इतक्या साऱ्या मेहनतीला, तुमच्या इतक्या साऱ्या कष्टाला काहीच किंमत राहणार नाही. अशी वेळच येऊ देऊ नका. कारण पालकांनो, हा प्रत्येक दिवस आपला जन्म आहे, नवीन जन्म आहे. कोणत्या व्यक्तीसाठी चिंता करता, जो व्यक्ती जर आपली किंमत करत नाही तर त्याला त्या गोष्टीची जाणीव करून द्या. बाबा रे, तू माझा बाप नाही, मी तुझा बाप आहे. मी तुला जन्माला घातले याचा अर्थ मी तुझी आयुष्यभर गुलामी करेल असं समजू नको. जोपर्यंत तुम्हाला चांगला रिझल्ट देतोय, इज्जत देतोय, सन्मान देतोय, समाजात माझी उंची वाढवतोय, तोपर्यंत तू माझा पाल्य. तू जर माझ्या हाताबाहेर जात असेल आणि तू जर माझं ऐकत नसेल आणि तुझ्यामुळे माझ्या घराण्याची इज्जत जात असेल जी माझ्या आजोबा पंजोबांनी कमवली, तर त्यामध्ये तू असून नसल्यासारखं आहे माझ्यासाठी. त्याला थोडी जाणीव करून द्या की तुम्ही त्याच्यामुळे नाही येत तर तो तुमच्यामुळे. तुम्ही त्याच्यावर डिपेंड नाही तर तो तुमच्यावर डिपेंड आहे. त्यावेळेस तो भानावर येईल आणि या गोष्टी होणाऱ्या पुढे जाऊन अवघड होणाऱ्या आज त्या सोप्या होऊन जातील. कसली चिंता करतायत? अरे आज रात्री झोपल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला उठल्यानंतर कळतं मी जिवंत आहे. कोणत्या व्यक्तीला माहीत असतं का झोपेत मी जिवंत आहे, माझं नाव हे, मी या गावाचा आहे, मला इतके पोरे, हा पोरगा आहे, माझा पोरगा असं करतो, माझा पोरगा तसं करतो. कोणाला माहीत असतं? डोळे उघडल्यानंतर वाटतं अरे हा परत आपलं डेली रुटीन. म्हणजे प्रत्येक सूर्योदय हा आपला एक नवीन आयुष्याचा प्रत्येक दिवसाचा एक जन्म आहे असं म्हटलं तरी चालेल. कारण कोणता सूर्योदय होण्याच्या अगोदर आपण जाऊ आपल्याला माहीत नाही, आपलं किती लिखित आहे ते माहीत नाही. त्यामुळे बाबांनो, पालकांनो, सुधरा, आपल्या पाल्यांना सुधरा. मी एक टीचर आहे म्हणून मला अनुभव आहे. मला प्रत्येक टाईपचे स्टुडंट भेटलेले, प्रत्येक टाईपचे, प्रत्येक प्रकारचे स्टुडंट बघतोय मी. फोर्स नका करू, एज्युकेशनला फोर्स नाही करायचं. एज्युकेशन करायचं पण हेच हो बाबा तेच हो बाबा असं नाही करायचं. त्यांची इच्छा बघा, चेक करा, त्यांचा IQ check करा. त्यांची हां, तर त्याचा IQ असताना जो टाळाटाळ करत असेल त्यावेळेस त्याला जाणीव करून द्या. पण त्यांना आत्ताच वटणीवर आणा, प्रेमाने किंवा साम दाम दंडभेद काही करा, परंतु त्यांना लवकरात लवकर वटणीवर आणा, नाही तर पुढे जाऊन हाल होईल. येणारा कार्यकाळ जो आहे तो खूप अवघड आहे, खूप मोठं कॉम्पिटिशन आहे. या कॉम्पिटिशनमध्ये टिकणं खूप स्किलचं काम आहे. ज्याला जितकं जास्त स्किल तो तितका श्रेष्ठ, तो तितका टॉपला जाईल आणि उद्याचं भविष्य त्याचं सुजलाम सुफलाम होईल आणि त्याच्या पुढच्या पिढीचं पण. या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांना ही पण गोष्ट जाणीव करून द्या, बाबा रे आज तू मोबाईलच्या मागे लागतो, सोशल मीडियाच्या मागे लागतोय, चला सोशल मीडियामध्ये कल्याण झालं तर ते पण मान्य करू आपण. तिथं कल्याण नाही होत ना, तिथं काय होतं, वेळ waste, time is money. त्याला दाखवून द्या, एक सेकंद जो आत्ता गेलेला आहे तो परत नाही येणार, याची त्याला जाणीव करून द्या. आणि गेलेला काळ परत येत नसतो, त्याच्यामुळं जो जाईल काळ तो चांगलाच गेला पाहिजे, माझ्या आठवणीत राहिला पाहिजे, माझ्या घरच्यांच्या हितासाठी झाला पाहिजे, अशी जाणीव करून त्याला दिली तर कदाचित तो उद्याचा भविष्य, उद्याचा सूर्य तुमच्यासाठी एकदम छान प्रकारे येईल अशी व्यवस्था करू शकतो. उद्याचा दिवस, उद्याचं भविष्य तुमच्यासाठी आणि त्याच्या पिढीसाठी छान करेल असा विश्वास त्याच्या प्रयत्नातून आपण व्यक्त करू शकतो. लक्षात ठेवा आणि त्यांना सांगा, आयुष्यभर गाढवासारखी मेहनत करायची का, आता राजासारखं जगायचं म्हणून. त्यापेक्षा आत्ता गाढवासारखी मेहनत करा, आयुष्यभर राजा बना. 6 वर्षाची मेहनत, साधारणतः 10वीनंतर 6 वर्ष जर तुम्ही चांगली मेहनत केली तर आयुष्यभर राजासारखे जगाल. आणि आता जर राजासारखे 6 वर्ष जगले तर पुढच्या 60 वर्ष तुम्ही गुलामीत राहाल, गुलामी कराल. ही त्यांना जाणीव करून द्या. त्यावेळेस तुमचं ते ऐकतील आणि नक्कीच बदल घडेल. आणि या सोशल TV बघू द्या, सोशल मीडिया वापरू द्या, शारीरिक खेळ खेळू द्या, थोडं फिरायला जाऊ द्या, नो प्रॉब्लेम, बट त्याला एक लिमिट द्या. बाबा रे 2 तास तरी तू अभ्यास करायला पाहिजे तुझ्या भवितव्यासाठी, तुझ्या येणाऱ्या चांगल्या काळासाठी तुला 2 तास ॲटलिस्ट बसावं लागेल. काही अडचण असेल तुझे मार्गदर्शक शिक्षक गुरु जे आहेत त्यांना विचार. जर ते कमी पडत असेल, ते जर त्यांचं जर कळत नसेल मला सांग, मी भेटतो सरांना, मी सांगतो समजून, माझ्या मुलाकडे लक्ष द्या, लक्ष द्या. परंतु सुधार बाबा, चांगल्या लाईनीवर आहे. हे Insta, Snapchat, Facebook, Twitter, Telegram वापरून आयुष्याचं कल्याण होणार नाही. शिक्षण हेच पहिलं ध्येय असू द्या, नंतर ज्याचं त्याचं करिअर ज्याच्या त्याच्या टर्निंग पॉईंटवर चेंज होणार आहे. पण पहिलं ध्येय आपलं शिक्षण, नंतर ते व्हायचं तर तानाजी मालुसरेसारखे व्हा. आधी लगीन कोंढाण्याचं, नंतर रायबाचं. तर तुम्ही सांगा त्या पालकांना, त्या मुलांना, पाल्यांना की आधी शिक्षण, नंतर बाकीच्या गोष्टी. तुझ्या इच्छा पूर्ण करायच्या करू, नो प्रॉब्लेम. मी मेहनत करणार, मी जीवाचं रान करणार, तुला पाहिजे तसं आयुष्य देणार. फक्त तू शिक्षण चांगलं घे, जेणेकरून तुझी मला साथ जर भेटली तर माझ्या मेहनतीला फळ भेटेल आणि त्यानंतर आपण दोघं या जगामध्ये शानमध्ये जगू, शानमध्ये राहू आणि समाजामध्ये आपलं नाव असेल, तुझं पण राहील आणि माझं पण राहील. त्याला सांभाळून घेऊन त्याला इन्व्हॉल्व करून करा, होईल बदल, अवश्य होईल बदल. हे माझं कळकळीची विनंती तुम्हाला पालकांनो, बदल गरजेचा आहे. जर बदल होत नसेल तर त्या आयुष्याला काही किंमत नाही. भीष्माने सुद्धा चूक केली, धर्म अधर्म कळला नाही, त्यांना बदल नको हवा होता. त्यांना कौरवांच्या साईडने लढायचे, कारण त्यांनी पहिल्यापासून लढायचे ते. परंतु त्यांनी एक चूक केली, त्यांनी बदल कुठे आहे, परिवर्तन कुठे आहे, परिवर्तन व्हायला पाहिजे. परिवर्तन का व्हायला पाहिजे? खालचे जे दर्जाचे लोक, जात या पाती या व्यवस्था निर्माण झाली होती, तर माणूस म्हणून पहिली व्यवस्था, माणूस म्हणून निसर्गाने देवाने जर तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातलं असेल तर तुम्हाला जातभेद, वर्णभेद, श्रीमंती, गरिबी, हा धर्म तो धर्म, उच्च नीच अशा प्रकारच्या गोष्टी निर्माण करण्याचा राईट तुम्हाला नाही. देवाने जर नाही केला तो तर तुम्ही काय करताय? त्यामुळे परिवर्तन होणं गरजेचं आहे. त्या परिवर्तन होण्यापासून या भीष्मांनी स्वतःला अलिप्त ठेवलं, त्यांनी कौरवांची बाजू घेतली. म्हणून श्रीकृष्णाने सांगितलं परिवर्तनाच्या दिशेने जो नाही आहे, धर्माच्या दिशेने जो नाही आहे तो अधर्मी आहे असं म्हटलं गेलं. त्यामुळे परिवर्तन पाहिजे, बदल पाहिजे. त्यानुसार त्या मुलांना सांगा बदल का पाहिजे, तर ते मुलं समजून घेतील आणि कदाचित येणारं भविष्य त्यांचं आणि त्यांच्यामुळं तुमचं एकदम सुजलाम सुफलाम होईल, आनंदी होईल. आणि माझ्या हे दोन चार सल्ल्यांमुळे जर तुमच्या जीवनाला एक नवीन वळण लागत असेल, तुमच्या पाल्याच्या आयुष्याला नवीन वळण लागत असेल, तर माझ्या या व्हिडिओचं एक खूप मोठं फळ भेटलं किंवा भेटेल असं मी मान्य करेल आणि मला आनंद होईल की माझ्या या 2-4 सल्ल्याने मुलांचं आयुष्य सुधारलं, पालकांनी पाल्याकडे लक्ष देणं सुरू केलं, तो माझा उद्देश जो आहे तो पूर्णपणे कंप्लीट होईल. ओके, सो पालकांनो, मित्रांनो, बाळांनो, पोरांनो, सर्वांनी आपापली काळजी घ्या आणि आपापल्या ध्येयाला मात्र विसरू नका, हीच अपेक्षा मी ठेवेल. आणि तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये खूप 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 मोठी उडी मारून तुमचं आयुष्य सुजलाम सुफलाम कराल आणि तुमच्या आयुष्यामधील प्रत्येक गोष्ट तुम्हाला प्राप्त होईल, हीच मी माझ्या श्रीकृष्ण चरणी प्रार्थना करतो. आणि तुम्हाला पुढच्या आयुष्यासाठी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. येणारी परीक्षा तुमची एकदम छान असेल अपेक्षा व्यक्त करतो. आणि तसंच आपले जे DG channel, DG Kokane tutorial, DG Kokane college, DG Kokane junior, DG Kokane vlog हे जे 4 चॅनल आहे, यांना तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्यातनं कदाचित तुमच्या ज्ञानाच्या भर झाल्यामुळे कदाचित तुमच्या पुढच्या आयुष्याला एक नवीन उत्साह भेटेल, नवीन चालना भेटेल आणि पुढच्या आयुष्यामध्ये तुम्ही सक्सेस व्हाल. या दृष्टीने आम्ही जे प्रयत्न करतो, आम्ही जे मेहनत घेतो त्या मेहनतीचं फळ आम्हाला भेटेल. ओके बाळांनो, धन्यवाद and thank you for watching.